हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहा. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही चाललो आता मंदिरात. आखाडाच्या महिन्यामध्ये मंदिरात शुक्रवारी किंवा मंगळवारी दर्शनाला जातात. आमची मंगळवारची यात्रा असते, पण आज आम्ही शुक्रवारी दर्शन करून येतो जाऊन. चला कंटिन्यू राहा. चला मंदिरात जातो आता. चला तुम्ही पण. आम्ही आता आलो तिथं मंदिराच्या समोरच हे दुकान आहे फुलाचं, ओटीचं सामान, नारळ, फुलं, हार सगळंच भेटतंय मावशीकडे. हे आमच्या दुकानाच्या समोरच आहे आणि पाठीमागं देवीचं मंदिर आहे, महालक्ष्मी देवीचं. हे घेतलं नारळ, ओटीचं सामान. घरी काहीच नव्हतं, मग सगळं म्हणलं तिथंच घ्यावं एकत्रच.
20 रुपयाला आहे.
मी ओटीचं ब्लाऊज पीस, हिरवाच ब्लाऊज पीस आखाडाच्या महिन्यात देवीची ओटी भरायसाठी चांगला असतो.
20 रुपये.
मग आलोत मंदिरामध्ये. गर्दी नव्हती आज. नंतर आम्ही लवकरच गेलो ना सकाळी, दुपारनंतर खूप गर्दी होती. आता महिना पण संपत आलाय, आता एकच मंगळवार पडतोय. हे बघा आता ओटी भराय सगळं सामान बॅगमध्ये. घरापासून खूप लांब आहे मंदिर, त्याच्यामुळे बॅगमध्ये घेऊन आलो होतो. नारळ घेतले तिथं ओटीसाठी. ही ओटी भरायची अशी पद्धत आहे आमच्याकडं. ब्लाऊज पीस, तांदूळ, ओटीचं सामान, नारळ. हे बघा कुळदैवताची ओटी भरायची असते देवीची अशी. आषाढ महिना म्हणजे काय? आषाढ महिन्यासाठी साती आसरा देवीचे नैवेद्य का दाखवावा? तळीचे पदार्थ का केले जातात आणि खाल्ले जातात? आषाढ महिन्यात काय करावे, काय नाही करावे? वर्षभरात येणाऱ्या प्रत्येक महिन्याचा आणि प्रत्येक सणाचं वेगळंच महत्त्व असतं. आषाढ महिना हे आपल्याकडे महत्त्वाचा मानला जातो. सर्वात पहिलं आपण आषाढ महिना म्हणजे काय हे बघू. आषाढ महिना हा हिंदू पंचांगातच महिन्यातला चौथा महिना आहे. आमच्याकडे ह्या महिन्याला आखाडाचा महिना असं म्हणतात. काही ठिकाणी वेगळे वेगळे असे नावं आहेत आखाड्याच्या महिन्याचे. आषाढ महिना, आखाडी महिना.
आखाडाच्या महिन्यामध्ये आषाढी एकादशीला पण खूप महत्त्व आहे. ह्या आखाडा महिन्यामध्ये पावसाळा सुरू होतो, शेतीचे कामं, पेरणीचे कामं असतात आणि निसर्गाची पूजा करण्याची परंपरा असते. साती आसरांना नैवेद्य दाखवून, लक्ष्मीआईला असं नैवेद्य दाखवून आपल्या घर, बैला, संसाराचा रक्षण करण्यासाठी प्रार्थना केली जाते. तळणीचे पदार्थ पण केले असतात ह्या महिन्यामध्ये. पुऱ्या, धपाटे, कोंडुळे, बाजरीच्या कापण्या, भजे, पापड असे सगळं पदार्थ केले जातात ह्या महिन्यामध्ये. नारळ, लिंबू, कुणी देवीला अंड, मटण, ज्याच्याकडे जशी पद्धत आहे का त्या पद्धतीने सगळे लोक आपापल्या पद्धतीने करत असतात. हा नैवेद्य मंगळवारी किंवा शुक्रवारी पूर्ण आखाड महिन्यामध्ये कधी पण दाखवला जातो. शुक्रवार व मंगळवार जमत नसेल तर ह्या महिन्यामध्ये कधी पण नैवेद्य दाखवला जातो. काही कारणास्तव बाहेर जाता नाही आलं तर घरी आपल्या देवीची वटी भरू शकतो व नैवेद्यही दाखवू शकतो. अन्नपूर्णा देवी की लक्ष्मी ह्या घरामध्ये सगळ्यांच्याच घरात असते, त्याच्यामुळे हे नैवेद्य दाखवणे खूप महत्त्वाचे असतात. देवीच्या मंदिरासमोरच हा म्हसोबा आहे. म्हसोबाला म्हणतात लेडीजने नाही पूजा केली पाहिजे, पण इथं सगळं लेडीज पूजा करत होतात, मग आम्ही पण केली आणि तांब्या घरीच राहिला, त्याच्यामुळे बॉटलनीच पाणी घालावे लागले देवाला. मग हळदी कुंकू नैवेद्य ठेवला म्हसोबासाठी, नारळ फोडलं. प्रज्वल गेला होता स्कूलला, मग परत त्याला नंतर 1 वाजता येणार होता स्कूलमधून, मग परत दर्शनासाठी त्याला घेऊन आले नंतर. हे बघा म्हसोबाचं मंदिर समोरच आहे, देवीच्या समोरच, लक्ष्मीआईच्या. या वर्षी पाऊस नव्हता, गेल्या वर्षी खूप पाऊस होता. आम्ही पावसातच छत्री घेऊन पूजा केली होती. गर्दी पण नाही आज, नंतर 12च्या नंतर खूप गर्दी झाली होती. सगळं वल्ल झालं खाली पाणी सगळे. हवा एवढी होती ना, दिवा लागतच नव्हता. मग इथं पण 2 नैवेद्य ठेवले, लक्ष्मीआईच्या पुढं 5 ठेवले. ज्याला जसं जमल तसं त्याच्या ज्या ज्या परंपरा जशी आहे तशी लोक पूजा करतात. गावाकडे नाही जाता येत म्हणून इथंच आपले पुण्यामध्येच हे लक्ष्मीआईचं मंदिर आहे, इथंच येत असतो दरवर्षी. आपली जशी गावाकडची परंपरा तशी केलीच पाहिजे, मुलांना पण सवय लागते पुढे. पूजा झाली, आता आलोत आम्ही घरी. घरी पण खूप कामं बाकी होते अजून.
गाडीवर गेलतो ना, त्याच्यामुळे लवकर जाऊन आलो, अर्धा तासाच्या आत घरी आलो होतो. हे बघा सोफ्याचं किती पसारा पडला होता. मुल प्रज्वल गेला स्कूलमध्ये, मग सगळे कामं तसेच बाकी, स्वयंपाक ते झाला होता, नैवेद्य हे करूनच गेलो होतो, पण बाकीचे कामं बाकी होते. मग सोफा साफसफाई केली. हॉल व्यवस्थित असला तर चांगलं वाटतं, नाही तर आले आले ते चांगलं नाही वाटत, जिथे तिथं पसारा पडलेला. मग सोफ्याची साफसफाई झाल्यानंतर झाडून बिडून काढलं. हे स्वामीचा फोटो वरतीच पाठीमागं गेलाय, ते दुसरीकडे लावायला जागाच नाही, मग इथंच लावायला लागतोय. हे कसं पूर्वेला तोंड होते ना, इकडं भिंतीला लावलं तर दक्षिणमुखी होते, त्याच्यामुळे देवाचा फोटो पूर्व किंवा पश्चिम दिशेलाच चांगला. आणि इकडंच खिडकी आली, त्याच्यामुळे इकडून पण नाही लावता येत. आणि समोर टीव्हीचं स्टँड आहे, तिथं पण नाही लावता येत, त्याच्यामुळे सोफ्याच्या मागं गेला स्वामीचा फोटो. ठीक आहे, तिथं पण पूजा इथे करतात, दिवा बिवा लावता येतं. पूर्ण क्लीन करायचं म्हणल्यावर खूप टाईम जातो आहे, दिवस कुंकड जातं ते कळतच नाही. सकाळी 6 वाजल्यापासून कामं सुरूच राहतात. हे टीव्हीचं स्टँड आताच बनवलं आहे, अजून काही कामं बाकी आहेत, त्याची लाईटिंग ते सोडायचे. रोज हात फिरायला एवढी धूळ होती ना, खिडक्या ते दरवाजा समोरच रस्ता आहे, रोड आहे आमच्या, गाड्यांनी त्यांनी फार धूळ साऱ्या घरात. रोज साफसफाई करावं लागते, रोज पुसून घ्यावं लागतं, हात मारावाच लागतो तर ती धूळ निघते. मग किती साफ करा, किती काय करा, कचरा होतोच. सकाळीच एकदा झाडू मारून घेतला. सकाळीच सगळी बेडरूमची हिची तिची साफसफाई करून घेतली होती. हॉलचं बघत केलं होतं तरी पण किती कचरा निघाला. झालं आता सगळी साफसफाई. आणि देवपूजा मी सकाळीच केली होती, पण रांगोळ ते काढायची राहिली होती ना, मग नंतर मग आल्यावर मग अगरबत्ती ओवाळून घेतली देवाला. सकाळी दिवा ते लावून ठेवला होता आणि देवपूजा पण झाली होती. फुलं नंतर आमच्या झाडाला आज फुलंच नाही ठेवले कोणी, सगळे तोडून नेले. मग ते तिथून मंदिरामधून जे फुलं आणले होते का ते ठेवले मग सगळे देवांना, आणि रांगोळ काढून घेतली. कसं वाटलं आमचं देवघर? साधं सिंपल असं, थोडंच देव आहे, जास्त पण नाही इथं. देवघर हे आम्ही बांधकाम करताना तेव्हाच काकांनी बनवून दिलेलं आहे छोटंसं. सागोनी देवघर मला खूप आवडते, पण बघू आता नंतर कधी घेणं झालं तर घेऊ.
ही अशी देवपूजा असते आमची छोटीशी. आणि नित्यसेवा रोज मी स्वामी चरित्र सारामृतचे 3 अध्याय आणि एक माळ जप करत असते. सकाळचं नव्हतं झालं, नंतर आता रांगोळी काढली, म्हणलं 3 अध्याय वाचावं आणि एक माळ जप नित्यसेवामध्ये रोजचं करीत असते मी. जेव्हा टाईम भेटेल तेव्हा करते. हे लक्ष्मीचे पाऊल काढले. काळा कडापा पाहिजे होता, पण देवाच्या समोर काळा नसावा म्हणून आम्ही व्हाईट फरशीच टाकली. ह्याच्यामुळं रांगोळी जास्त अशी नाही का उठून दिसत नाही. काळ्या कडापर कसं छान दिसते मस्त. कसा वाटला माझा हा छोटासा ब्लॉग ते कमेंट करून सांगा. जसं जमत तशी रांगोळी काढते, एवढी काही येत नाही मला रांगोळी काढता. लक्ष्मीचे पाऊल काढलेले आहेत. हळदी कुंकूचे कलर म्हणजे लक्ष्मीच्या पावलासाठीच आणलं आहे, येलो आणि रेड कलर. छान वाटते अशी रांगोळी काढल्यावर मस्त. देवासमोर रांगोळी पाहिजेच, छोटीशी का होईना रांगोळी पाहिजे. हे असं आमचं देवघर बघा झालं आहे. आता रांगोळी काढल्याशिवाय देवाला शोभाच नाही, वाटतच नव्हतं देवपूजा केली अशी. आता रांगोळी काढली मग छान वाटायला, प्रसन्न वाटायला लागले देवासमोर. दारात आणि देवासमोर रांगोळी पाहिजेच, कंटिन्यू रांगोळी असते माझी, दारात पण असते सकाळी. हे बघा झाले. मग नंतर कोरफड काढायची होती मला, याच्यासाठी केस खूप खराब झालेत माझे, खूप तुटायला लागले. तर हेअरस्टाईल केल्यामुळे ते स्प्रे मारल्यामुळे पूर्ण केसाची वाट लागली. म्हणलं मेहंदी लावा हे कोरफड टाकून, त्याच्यासाठी आलो टेरेसवर आणि कोरफड मोठे मोठे जे जे पानं होते ते ते काढून घेतले आणि मेहंदीसाठी म्हणलं उद्याच्याला तयार करावं ते मेहंदी. पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते मेहंदी कशी बनवते मी.